स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघामध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार आपण पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजची तारीख आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच आपली गाय म्हैस विकायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्या गायीचा किंवा म्हशीचा व्हिडिओ टाका, फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय वेलेली आहे, साधारण तास दीड तास झाला असून वेलेली आहे. किती वेळा खाली झाली? किती वेळा खाली पाडे, पण किती वेळा खाली झाली? किती वेळा खाली झाली गाय?
काय
वेत किती वेत वेत हा
हे असा
चौथं वेत आहे. तर गाव कोणतं आहे आपलं?
विजापूर.
निजामपूर. तालुका जिल्हा कोणता येतो? तालुका जिल्हा का वे इतर स्टेट मध्ये येतोय?
विजापूर.
बँगलोर. तर पाहू शकता बँगलोरचे व्यापारी आहेत. तर या ठिकाणी गाय त्यांनी आणलेले. दावणच आहे का तुमची? एकच आहे? एकच आहे का दावण आहे तुमची? दावण आहे का हे? बर चालतं. तर दुसरे गाय आपण कव्हर करू. यांना मराठी जास्त बोलता येत ना.
हा, पंधरा दिवस.
कधी वेलेले? पंधरा दिवस झाले वेलेले. तर काळी भांडी एच एफ ची बुंडी गाय आहे. किती वेळा खाली झाली ते?
आता तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दूध किती भरते आज चालू?
आता वीस लिटर चालू आहे.
चालू पिऊन देणार का वीस लिटर? बर, किंमत काय सांगता?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. द्यायचं घ्यायचं किती होते?
हा,
द्यायचं घ्यायचं काय होते?
पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत. नंबर सांगा बरं आपला,
त्र्याहत्तर एक्क्याण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस झिरो सात.
गाव आणि नाव सांगा, तालुका जिल्हा.
सांगोला. सांगोला.
तालुका तालुका म्हणजे प्रॉपर इथले आहेत का?
होय होय.
नाव काय आपलं?
अजित इंगोले.
व्यापारी आहे शेतकरी? शेतकरी आहे का? वीस लिटर पिऊन देणार ना गाय? तर पाहू शकताय गाय वीस लिटर दूध पिऊन देणार, प्रॉपर इथल्याच आहेत म्हणतायत. तर नंबर त्यांनी सांगितलेला आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही वेळेला झालेली गाय आहे आणि शेतकऱ्याचीच आहे. तर पाहू शकता. बाया किती वेळा खाली होणार? किती वेळा खाली होणार आहे ही गाय? गाय किती वेळा खाली होणार?
हा,
किती वेळा खाली होणार आहे?
ही आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा का? किती पेले मागच्या वेताला?
वीस पिळ्या.
वीस पेले. किंमत काय सांगता?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय होते?
ते बोला की.
लाखाच्या आत होईल का?
नाही होत.
नंबर सांगा बरं आपला नंबर.
हे नंबर आराम तू असं.
आठशे त्र्याहत्तर
त्र्याहत्तर पंधरा सातशे नव्वद पंधरा सातशे नव्वद.
पंधरा सातशे नव्वद. गाव कोणतं आहे आपलं? जुनवणी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी ना आपण? चालतं, ठीक आहे. वडा. तर वीस लिटर दूध पिलेला आहे, गाय कच्ची आहे, तर लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता टॉप क्वालिटीची एकदम गाय आहे. तर ताजीच वेलेले आहे, कारण झाड वगैरे पाहू शकताय तुम्ही. तर खाली काय आहे? कालवड आहे काय? किती वेळा खाली झाली? तिसऱ्यांदा खाली झाली काय? किती पिले मागच्या वेताला काय?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर पिलेला आहे. काय किंमत सांगता आता? एक दहा. द्यायचं घ्यायचं काय होतील ह्याचं?
एक पाच
एक पाचला. दर गिरायक जर आता तुमच्याकडे आलं तर पिऊन द्याचाल का? गाय जर माघारी गेली तर पिऊ पिऊन देणार.
पंचवीस लिटर पिळून देणार.
नंबर सांगा बरं आपला.
नव्वद एकोणपन्नास नव्वद अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी.
नव्वद एकोणपन्नास नव्वद अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी. गाव कोणतं आपलं?
नंदेश्वर,
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. खाली कालवड आहे. आज पाठ खाली झालेले तिसऱ्यांदा आत्ता झाली तर तिसऱ्यांदा आहे आणि खाली कालवड आहे, पाहू शकता. पाय कालवड. तर पाहू शकता हे सामान्य शेतकरी आहेत, तर यांच्याकडे आपण माहिती जाणून घेऊ या गायची. मामा, कितव्यांदा वेळेला झालेली आहे आता?
हे चौथ्या करावं.
चौथ्याला येताला काय? दूध किती पिलं हिचं?
अकरा लिटर दूध पिळले.
अकरा अकरा बावीस लिटर दूध पिलेला. किंमत काय सांगताय? सव्वा लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय होते?
होतंय कमी कमी जास्त होतंय.
हा काय नव्वदला होईल का? नाही का? नंबर सांगा आपला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो नऊ चौदा सत्तेचाळीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो नऊ चौदा सत्तेचाळीस. गाव कोणतं?
बोस
रेड्डे बस.
करकंब बोस.
बोस बोस
बोस करकंब बोस ना?
नाही, नंदीसार बोस.
नंदेश्वर बोस, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय मामा आपलं?
विठ्ठल रामडोणे. हे तो तुमचं नाव सांगा मोबाईल मध्ये.
बर.
मोबाईल हा.
व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही?
ए, शेतकरी आहे आपण. हा, व्यापारी नाही.
शेतकरी आहे का तुम्ही? चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय खाली ठेपाला वगैरे चांगला आहे, थोडं बारका आहे हाईटला वगैरे, पण किंमत वेत वगैरे पहिला रोज आहे, पण किंमत आणि दाताला कसं आहे हे विचारूया आपण. दाताला कसं आहे? आदत आहे का? काय किंमत सांगताय? एक वीस. द्यायचं घ्यायचं काय होतील? काय पंच्याऐंशीला होईल का? नव्वदला? मग फायनल कितीला होईल?
लाखाच्या घरात. नंबर सांगा आपला.
त्र्याहत्तर पन्नास त्र्याहत्तर पन्नास एक्केचाळीस एकोणीस चौसष्ट.
हा हा गाव कोणतं?
शिवण.
बाकी शिवण, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आदत कालवडा पहिला रो पाहू शकता. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. आणि मित्रांनो, अजून एक तुम्हाला विनंती आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण टॉप क्वालिटीचं कालवड आहे. तर ह्याची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. वडा बांधा. तर कलर पॅच वगैरे तुम्ही पाहू शकता आणि ठेप्याला पण तर क्वालिटीला एक नंबर आहे. तर किंमत जाणून घेऊया आपण. दाताला कसं आहे हो मामा?
दात लावलं नाही अजून.
लावलं ना, आदत आहे.
आदत आहे.
आदत मध्ये वेळेला झालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा आहे. किंमत काय सांगता?
एकवीस
एक वीस. द्यायचं घ्यायचं काय होते?
लाखा आसपास आलं तर द्यायचं.
लाखाच्या आसपास आलं तर द्यायचं. शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी आहे.
शेतकरी. नाव काय आपलं?
विनायक माने.
नंबर आणि गाव पत्ता सांगा.
गाव बामणे. सत्त्याण्णव चौसष्ट ब्याण्णव दहा एकोणपन्नास मोबाईल नंबर.
बर, गाव बामणी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगू.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. टॉप क्वालिटीचं एच एफचं कालवड आणि खाली साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला पण चांगला आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. पाहू शकता मित्रांनो, हे ज्यांना कमी क्वालिटीचे पाहिजे त्यांच्यासाठी एक आहे. क्वालिटीला जरी कमी असली तरी साडात वगैरे म्हणजे ठेप्याला वगैरे तर चांगली गाय आहे. पाहू शकताय. तर रात्री वेलेले. दूध किती आहे रे बाया? दूध म्हणजे मागच्या वेताला पेले का? सहा सात सहा सात. किंमत काय सांगतोय?
किंमत ही सत्तर हजार रुपये.
सत्तर. द्यायचं घ्यायचं काय होतील?
काय द्यायचं घ्यायचं होईल.
पस्तीस ला होईल का? पस्तीस ला नाही होणार.
नाही नाही, पस्तीस लाख
मग कितीला? एक आकडा सांगा बरं तुम्ही, एवढं आलं तर देणार आहे म्हणून आम्ही.
नाही नाही एवढं.
हा नाही तर नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चव्वेचाळीस त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर.
त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर.
व्यापार आहे का शेतकरी आहे? शेतकरी आहे. गाव कोणतं आपलं? तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर वासरू आणायला चालले ते. तर दुसऱ्या गावात आपण कव्हर करू. तर ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही पार्टी गाय कव्हर करतोय. शिंगडी जर असली तर खाली पाहू शकताय साडात वगैरे. तर किती वेळ येतात दाताला कसं?
पहिला रे चौसष्ट
चौस. दूध किती भरतंय चालून?
चौदा लिटर.
चौदा लिटर. पिऊन देणार का घरी गिरायकाला? किंमत काय?
पंचावन्न.
पंचावन्न. द्यायचं घ्यायचं
चौदा पन्नास पर्यंत, पंचेचाळीस पर्यंत.
पन्नास काय चाळीसच्या आतनं पस्तीसच्या आसपास होईल का?
नाही नाही.
नाही का होणार. नंबर सांगा आपलं.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट सोळा चव्वेचाळीस.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट सोळा चव्वेचाळीस. गाव कोणतं?
धाराशिव.
धाराशिव. बर चालतं.
हॅलो.
तर व्यापारी आहेत, तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर पाहू शकता टॉप क्वालिटीची गाय आहे. तर किती दिवस बाकी आहेत हिला? दहा बारा दिवस का? किती वेळा खाली होणार आहे?
अजून काय?
किती वेळा खाली होणार आहे? किती? दहा बारा दिवस.
हा, दहा बारा दिवस.
बर, किती पिले मागच्या वेताला?
हा, पंचवीस.
पंचवीस. व्यापार आहे ना आपला?
हा, व्यापार आहे.
बर, किंमत काय होईल?
किंमत एकतीस.
एकतीस. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
काय एक लाखाची नव्वदला अलीकडे नव्वद वर.
नव्वदला. हो, नव्वदला होईल म्हणायचं. नंबर सांगा आपला.
Eight nine seven one four three nine five double eight.
Eight nine seven one four three nine five double eight. गाव कोणतं आपलं?
Chadchan,
Chadchan, तालुका
Vijay Vijaypur.
Vijaypur. जिल्हा कोणता येतं? जी
जिल्हा विजयपूर आहे, तालुक चडचण आहे.
स्टेट कोणतं येतं?
हां, स्टेट
स्टेट राज्य
राज्य तेच की
म्हणजे महाराष्ट्रामध्ये येतंय का कर्नाटक?
कर्नाटक कर्नाटकमध्ये
कर्नाटकमध्ये येतंय. चालतं, ठीक आहे. तर शिंगडी गाय आहे, दाताला जुळली असेल आता काय? बर, चालतंय, ठीक आहे. तर दुसरे गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता गाय शिंगडी आहे, परंतु ठेप्याला वगैरे ताण आहे कासाला, म्हणजे दूध वगैरे चांगला असेल तरी आपण माहिती घेऊ याची. पार्टी गाय आहे. तर किती वय येत आहे हिचं? दूध किती पित आहे आता?
नऊ नऊ
हा, नऊ नऊ.
तर पन्नास
काय किंमत सांगता? पन्नास. द्यायचं घ्यायचं काय?
पंचेचाळीस.
नंबर सांगा,
ए अण्णा, ह्याला नंबर सांगा.
नंबर सांगा आपला.
नंबर एक्क्याण्णव तीस बहात्तर तेहतीस पंचेचाळीस.
हा, एक्क्याण्णव तीस बहात्तर तेहतीस पंचेचाळीस. गाव कोणता आहे?
बापरे.
तालुका? चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पार्टी गाय, नऊ लिटर दूध. चालतंय, ठीक आहे. हे आता तर पाहू शकता हे दुधावरली गाय आहे. किती दिवस झाले वेलेले? दीड महिना झाला का? बरं, दूध किती भरतंय आता चालू ना? सतरा. पिऊन देणार ना? किंमत काय सांगताय?
किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. दाताला कसे जुळलेले?
दाताला जुळलेले.
द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल की पन्नासला देऊ.
पन्नासच्या आत, चाळीसच्या आसपास होईल का? चाळीसच्या आत. नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस.
पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस. गाव कोणतं?
खिल्लारवाडी, सांगोला.
तालुका? सांगोला, जिल्हा सोलापूर. खिलारवाडी, सांगोला. नाव काय आपलं?
आप्पा सात पडकर.
व्यापार ना आपला?
हा, पाच पडकर.
आप्पासो. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता हे दुधावरलं कालवड आहे, तर म्हणजे पार्ट आहे. तर पाहू शकता हे कास वगैरे. किती लिटर दूध आहे?
ला बारा आहे.
बारा लिटर. सहा सहा.
हा, ते पन्नास.
काय किंमत सांगता? पन्नास. द्यायचं घ्यायचं काय?
काय पंचेचाळीसला देऊ.
पंचेचाळीस ला देऊ. नंबर सांगा बरं आपला.
सत्तर सहासष्ट अठरा अठ्ठावन्न बहात्तर.
सत्तर सहासष्ट अठरा अठ्ठावन्न बहात्तर. गाव कोणतं?
भिकवडी बुद्रुक,
भिकवडी बुद्रुक, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
खानापूर. हा, शेतकरी.
शेतकरी व्यापारी? नाव सांगा बरं आपलं.
प्रकाश तामकडे.
प्रकाश तामखडे. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याबरोबर व्यवहार करू शकता, कॉल करू शकता. तर पाहू शकताय गाभणचे काय चालेल. दूध किती भरतंय?
सात सात लिटर.
सात सात लिटर. पक्क दूध किती आहे?
फक्त दूध सात सात चौदा लिटर आहे.
सात सात लिटर. म्हणजे पिऊन देणार का घर घरी? किती वेत आहे? वेत किती?
येतोय दुसऱ्यांदा घात नाही.
दुसऱ्यांदा. बर, काय किंमत सांगता?
तिची साठ हजार रुपये किंमत सांग.
द्यायचं घ्यायचं कसं?
देऊ पन्नास हजार रुपये.
होय, काय पस्तीसच्या वर खाली काय नाही का ना?
नाही काय.
बर, नंबर सांगा बस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकावन्न साठ एकोणचाळीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकावन्न साठ एकोणचाळीस. गाव कोणतं?
वेळापूर.
गाव वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. साडेतीन महिने चार महिन्याची गाभण, चार महिन्याची गाभण चेक तपासून आणि चालूला सात लिटर दूध.
चार महिन्याचे.
सात सात का सात
सात सात लिटर, चौदा लिटर दूध.
चौदा लिटर आहे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता, व्यापारी आहेत तर ते. तर आता दुसरे काय कव्हर करू.
दुसरं
तर पाहू शकता पहिल्यावर दोन दात कालवट, साडा जोर साडात वाकडं लागतंय जरा. किंमत काय आहे? नव्वद. द्यायचं घ्यायचं काय?
होय, काय त्यांनी मागितलं
काय सत्तरच्या आसपास होईल का?
ऐंशी.
ऐंशीच्या. नंबर सांगा आपला नंबर तुमचा.
बोला. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हां
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हम्म
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावीस झिरो सहा साठ.
सत्तावीस झिरो सहा साठ. गाव कोणतं?
माळशिरस.
तालुका म्हणजे माळशिरस प्रॉपर कोणता आहे गाव?
साठ पाटा माळशिरस जवळ.
एकसष्ट फाटा माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय साडाला काय झालंय मामा? हे बसल्यामुळे झालंय काय? बर, सरळ होता नंतर.
हो, होता उतरला उतरला नाही.
बर बर चालतं. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे बाजारात काय रेट चालू आहेत हे पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.